वाचवाल पाण्याला तर वाचवाल जीवाला, जर वाचवाल पाण्याला तर वाचवाल जीवाला, तवा तुझ्या मह्या अर्थ येईल जगण्याला, तवा तुझ्या मह्या अर्थ येईल जगण्याला. झाडे लावली, झाडे लावली, झाडे जगली, झाडे लावली, झाडे जगली, पाणी येईल भराभर.
या तिकडं या. सर्व कर्मचारी अधिकारी यांना विनंती करण्यात येते की त्यांनी ते ऑटोच्या पाठीमागे संदीपला मागे राहू द्या. तीन तीनच्या पेअरमध्ये सर्वांनी थांबायचंय. बस. डॉक्टर साहेब, लाईन झाली पूर्ण? चला पुढे पुढे. साहेबांच्या पाठीमागे महिलांनी तीन तीन लाईनमध्ये थांबायचं, त्यांना गेट इथून थांबायचं.